नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ॲक्ट ट्वेंटी न्यूज. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. हीट अँड रन कायद्याच्या विरोधात जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेने जळगाव रोड टी पॉईंटवर रस्ता रोको व ठिय्या आंदोलन केलं. केंद्र सरकारने I P C आणि सी आर पी सी हे जुने कायदे बदलून त्या जागी नवीन कायदे तयार केले, पण त्यात मोटर वाहन अपघात झाल्यावर चालकाने पलायन केल्यास त्याला कठोर शिक्षा करण्याचे कलम नव्या कायद्यात टाकले. खरं तर अपघात हा अपघात असतो, तो जाणून बुजून कुणीच करीत नाही आणि एखाद्या अपघाताच्या वेळी वाहन चालक जागेवर आढळला तर त्याला लोक गंभीर जखमी होईपर्यंत मारतात. काही वेळा तर चालकाला आपला जीव देखील गमवावा लागल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे हा कायदा आधीच्यापेक्षा खूप भयंकर असल्याने तो तात्काळ मागे घेण्यात यावा ही जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेची मागणी आहे.
आरक्षण हमारा पाहिजे संरक्षण. नहीं चाहिए हमें आरक्षण, हमें चाहिए संरक्षण. नहीं चाहिए हमें आरक्षण, हमें चाहिए संरक्षण. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी शाह मोदी शाह हिट अँड ऊट चालका जागा हो, ऊट चालका जागा हो.
पीछे आ जाओ, पीछे आ जाओ, पीछे आ जाओ.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. नहीं चाहिए हमें आरक्षण, हमें चाहिए संरक्षण. नहीं चाहिए हमें आरक्षण, हमें चाहिए संरक्षण. नहीं चाहिए हमें आरक्षण, हमें चाहिए संरक्षण. जय संघर्ष, ड्रायव्हर एकतेचा, ड्रायव्हर एकतेचा. अरे या मोदी शहाचं करायचं काय?
ओ सुनील भाऊ.
मोदी शाह, मोदी शाह जय. जे परमिशन दिलं आणि जो त्यांनी बंदोबस्त दिला, जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था, आदरणीय पोद्दार साहेब, गुंजाळ साहेब आणि त्यांची पूर्ण टीम सातारा पोलीस स्टेशनची, सॉरी हर्सुल पोलीस स्टेशनची, आम्ही त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो. आणि जनतेला वेठीस धरणं हा आमचा उद्देश नाहीये, त्याच्यामुळं आम्ही फक्त दोनच दोनच मिनिटं घेतो आणि रस्ता मोकळा करतो. सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की हिट अँड रन कायदा, या कायद्याला आमचा विरोध नाही, त्या कायद्याला आमचा विरोध नाही. त्याचं मागं कारण हे,
अरे नहीं ना, रुको ना, बोलन दो ना.
अँब्युलन्स या साईडनं जाऊ जाईल ना?
या कायद्याला आमचा विरोध नाहीये, कारण की जो माणूस मरतो त्याचा त्रास त्याच्या परिवाराला काय होतो हे त्या त्याच परिवाराला कळतं. त्याच्यामुळं अपघात झाल्यानंतर पळून जाणाऱ्या ड्रायव्हरचं आम्ही समर्थन करत नाही. आणि जो ड्रायव्हर प्रामाणिक आहे, नशे केलेला नाही आहे, त्याच्याकडं लायसन आहे, तो पळूनही जात नाही. पळून जाणारा कोण ड्रायव्हर आहे? जो बड्या घरच्या अवलाद आहे, बा बड्या घरचा बेटा आहे, त्याच्याकडं लायसन नाही आहे, ड्रिंक करून ड्रायव्हिंग करतोय, त्याला पोलीस प्रशासनाची भीती आहे, त्याला मेडिकलची भीती आहे, तो पळून जातो. परंतु कधी कधी अशा काही घटना घडत्या की लोक अनेक प्रकारे आत्महत्या करतात, तसे काही ट्रकला धडकून आत्महत्या करतात. अशा वेळेला विनाकारण ड्रायव्हर याच्यामध्ये गुन्हेगार ठरू नये, त्यासाठी या कायद्याला कायद्यामध्ये शिथिलता आणावी. परंतु तत्पूर्वी तत्पूर्वी ड्रायव्हर संरक्षण कायदा हा लागू व्हायला पाहिजे. ही आमची ही आमची सर्वात महत्वाची महत्वाची मागणी आहे.
संजय सर तुम आगे बढ़ो, संजय सर तुम आगे बढ़ो.
दुसरा विषय हा आहे की जो
उठ चालका. ई टेन कायदा जो काळा कायदा सरकारने ड्रायव्हरसाठी काढलेला आहे हा कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे आणि ड्रायव्हर सुरक्षेसाठी त्यांनी ता, ता, ताबडतोब या ड्रायव्हर सुरक्षेसाठी काही ना काही व्यवस्था करायला जा करायला पाहिजे, ही आमची सरकारकडनं मा- मागणी आहे.
इधर.
जर हा काय त्यांनी संरक्षण नाही कायदा केला तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन च- करणार आहे. ड्रायव्हर सुरक्षा जिंदाबाद.
जय संघर्ष.
जय संघर्ष.
नाव काय?
माझं विजय सिंग गिरासे, नंदुरबार तालुका अध्यक्ष.
हो, थांबा थांबा थांबा, एक मिनिट थांबा जरा, पोराला सरकू दे सगळ्याला. बोल. बोला.
जय संघर्ष. अ, हा जो हिट अँड कायदा कायदा ड्रायव्हर बांधवांसाठी लागू केला आहे सरकारने, हा तुरंत बंद झाला पाहिजे. कारण की जोपर्यंत ड्रायव्हर बांधवांच्या हितासाठी ड्रायव्हर ड्रायव्हर सुरक्षित कायदा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत यांनी हिट अँड कायदा कायदा चालू झाला नाही पाहिजे.
मोठ्या ना.
या हिट अँड रन कायद्याचा मी जाहीर निषेध करतो. दीपक भांबरे. तर हे चुकीची माहिती देतात शासन. हा कायदा कुठला चांगला नाही, हा फक्त त्यांच्यासाठी चांगला आहे, ड्रायव्हरांसाठी नाही. आमच्यासाठी एकच चांगला आहे. त्यांनी आधी ड्रायव्हर सुरक्षा कायदा चालू केला पाहिजे, तेव्हा ड्रायव्हरांसाठी हा कायदा चांगला राहील.
जो हा सरकारनं कायदा काढलेला आहे, हिट अँड रन कायदा, आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि सरकारला सांगतो, एक सांगणं आहे आमचं पूर्ण संघर्ष ग्रुपच्या वतीने की ड्रायव्हर सुरक्षा कायदा लागू करा आणि तुम्ही व्यवस्थित, जसं मोदी साहेबांनी सांगितलं की थांबे, या सरकारने बी थांबे आम्हाला व्यवस्थित द्यावा म्हणून जय संघर्ष सगळ्यांना एवढं बोलून.
हाँ बोलो.
भीमसेना वस्ताद ग्रुप तरफ से संजू दादा को जय संघर्ष के लिए जाहिर पाठिंबा.
धन्यवाद, खूप खूप आभार.
बोला.
बोलिए बोलिए.
जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेने आज जे रस्ता रोको केलं, या रस्ता रोकोला भीमसेना वस्ताद दल यांनी जो जाहीर पाठिंबा दिला आहे त्या सर्वांचे मी संघर्ष ग्रुप संस्थापक अध्यक्ष संजय हाणोर आभार मानतो. धन्यवाद. चालक सामाजिक.
ऑटो चालका जागा हो. सात लाख घेणाऱ्या सरकार हो, तुम्ही आतापर्यंत ड्रायव्हरला दिलं काय? तर सात लाख घेता कुठून? ज्या ड्रायव्हरला तुम्ही सात रुपये दिले नाही, त्याच्या सर्व त्याला कुठली योजना नाही, त्याच्या लेकराला कुठली योजना नाही. तुम्ही सात लाख घेता कुणाकडून आणि देता कुणाला? हे सरकार नायकाच्या पाळूवरचं लोणी खाणार सरकार आहे. आम्ही आता जाहीर निषेध करतो. कायदा रद्द झालाच पाहिजे.
अरे कहाँ जा रहे हैं अर्जुन?
गेल्या जवळपास महिनाभरापासून आशा वर्कर्स आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करीत आहेत. कालही आशाताईंचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सिटूच्या नेतृत्वात औरंगाबाद जिल्हा आशा वर्कर्स व आरोग्य सेविका कर्मचारी युनियनचे थाळी बजाव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व comrade Mangal Thombare, comrade Pushpa Paithane, comrade Pushpa Shirsat यांनी केलं.
केंद्र सरकार पे हल्ला बोल, केंद्र महिला हल्ला बोल, केंद्र केंद्र सरकार पे हल्ला बोल, राज्य सरकार पे हल्ला बोल, केंद्र महिला हल्ला बोल.
टाकू, काढून टाकू असे पत्र गेलेले आहेत, परंतु जर कामगाराचा दर्जाच नाही तर ह्या आशांना काढून टाकू शकतात का? हा तुमच्या माध्यमातून मला प्रश्न विचारायचा.
आज हिवाळी अधिवेशनावर एवढा मोठा मोर्चा काढूनही आपल्या मागण्याकडे दुर्लक्ष होत आहे, सरकार वेळ काढूपणा करतंय का?
अगदीच वेळ काढूपणाच करतोय सरकार, कारण आज बोलू उद्या बोलू वेळ काढूपणा करत करत आज रोजी तीन महिने झालेले आहेत. परंतु आज काल दिल्लीचं जे बजेट झालं, दिल्लीच्या बजेटमध्ये आशा अंगणवाडीसाठी काहीच आलेलं नाही. आज जे काही राज्याचं बजेट आहे याच्यामधून काही आलं तर ठीक आहे, नसता आम्हाला हे आंदोलन अत्यंत तीव्र उग्र स्वरूपामध्ये करावं लागेल, हे मला तुमच्या माध्यमातून सांगायचं.
उग्र स्वरूपाचं म्हणजे स्वरूप काय?
स्वरूप असणार आहे की आम्ही रस्ता बंद करू, रस्ता अडवू, रस्त्यावर येऊन बसू, लेकरं बाळं घेऊन बसू रस्त्यावरती, रस्त्यावरती येऊन आम्ही लेकरं बाळं घरचे माणसं भाकऱ्या करू, तिथंच खाऊ, जलभर करू आणि सगळ्याचं सगळं आम्ही जलमध्ये जायला तयार आहोत. त्याशिवाय आमचं आमच्याकडे सरकार लक्ष देणार नाही.
धन्यवाद मॅडम, आपलं नाव?
कॉम्रेड मंगल टोंबरे, C I T Aurangabad. अरे आवाज दो रुपये आपण नाकारले आणि दहा हजार रुपये आणि कॉन्ट्रॅक्टिंग पद्धतीने त्यांचं समायोजन करा. आणि दिल्लीला ती पाय फाईल सुद्धा प्रोसिडिंगमध्ये गेलेली आहे. फाईल दिल्लीला गेलेली असताना नरहरी झिरवाळ यांच्याकडून ती मांडणी केली आपल्या डॉक्टरांनी, डॉक्टर डी एल कराड यांनी, आणि यांनी आश्वासन दिलं की हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला आपला जे आर निघणार आहे. परंतु हिवाळी अधिवेशन संपलं, हिवाळी अधिवेशन संपून सुद्धा आता कमान किमान महिना झालेला आहे. <clears throat> वारंवार आपलं शिष्टमंडळ त्यांना भेटतंय, परंतु आजपर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी कोणीही आपल्याला निरोप दिलेला नाहीये. म्हणून आपण परत एकदा एकोणावीस एकोणतीस तारखेपासून एकोणतीस बारा पासून ऑनलाईन कामावर परत बहिष्कार टाकला आणि बारा तारखेपासून बेमुदत संपाचा परत एकदा कॉल दिलेला आहे आपण. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बेमुदत संप चालू आहे. जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल, सगळ्या ठिकाणी आपल्या आशा गट प्रवर्तक या भगिनी बसलेल्या आहेत भगिनींनो. आणि आपण ऑनलाईन काम रात्रंदिवस ड्युट्या करून सुद्धा आपण ऑनलाईन काम पूर्ण केलेलं आहे.
केंद्र आणि राज्य सरकार हे जातीवादी भूमिकेतून दलित मागासवर्गीयांशी वागत असून त्यासाठी संघटित होऊन अन्यायाविरुद्ध लढा देणे हाच एकमेव पर्याय असल्याचे भारतीय दलित पॅन्थरचे नेते भाई रमेश खंडागळे यांनी म्हटलं आहे. संघटन वाढीसाठी पॅन्थर राज्यभर बैठका घेत असून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचंही त्यांनी ॲक्ट ट्वेंटी न्यूजशी बोलताना म्हटलंय.
हे सरकार जातीवादी आणि अत्यंत जात्यांध आणि धर्मांध आहे आणि म्हणून यांच्या कानी कपाळी ओरडून काही होणार नाही असं मला वाटतं. तरी सुद्धा जनतेचा आवाज हा बुलंद झाला पाहिजे आणि त्याच दृष्टिकोनातून आमची ही ताकद गोरगरिबाची, शोषितांची, पीडितांची, वंचितांची ताकद वाढली पाहिजे, ह्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि हे सरकार पुढच्या चोवीसमध्ये पुन्हा सत्तेवर येऊ नये. जर त्यांनी आमच्या प्रश्नाकडे जर डोळे झाक केली किंवा आमच्या प्रश्नाला त्यांनी बगल दिली तर आम्ही सुद्धा आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतात त्या ठिकाणी आम्ही धावून जातो. परवाच्या दिवशी तेलवाडी नावाचं गाव आहे पैठण तालुक्यामध्ये, तिथं एका मुलीवर दोन सवर्णांनी अत्याचार केला. आम्ही तिथे गेलो, डी वाय एस पी त्या म्हणजे निगराणीखाली तो गुन्हा दाखल झालेला आहे आणि ते तपास करत आहेत. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं सगळ्या गोष्टी की ह्या संदर्भात आम्ही नो एक्सक्यूज असं आमचं धोरण आहे आणि म्हणून जिथं जिथं कुठं अन्याय होईल, जिथं जिथं कुठं अत्याचार होतील, जिथं जिथं सामान्य माणसाला गंडवल्या जातं या ठिकाणी दलित पॅन्थर ताकदीनं त्यांच्या बाजूने उभी राहील असं आमचं धोरण आहे.
ईव्हीएम हटाव मोहीम आता व्यापक रूप धारण करीत असून दररोज कोणती ना कोणती संघटना आंदोलन करीत आहे. पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर ईव्हीएम हटावसाठी जोरदार आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माजी मंत्री गंगाधर गाडे गटाच्या वतीने ईव्हीएम विरोधात जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या मागण्यांचं एक निवेदन दिलं.
गाडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गाडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचा, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचा, माई साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सिद्धांत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं नेते गंगाधरजी गाडे, माजी मंत्री, माननीय पक्षाच्या कार्याध्यक्ष सूर्यकांताताई गाडे, पुन्हा आमचे युवाचे नेते सिद्धांतदादा गाडे यांच्या आदेशाने पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आमची अशी मागणी आहे की ई व्ही एम मशीन हटाव आणि देश बचाव.
हे बाईट देऊ राहिले, थोडं शांतता घ्या.
देश बचाव, कारण देशामध्ये बराच भ्रष्टाचार चालू आहे आणि जोपर्यंत गोरगरीब लोक रोडवर उतरत नाही तोपर्यंत गरिबांना न्याय मिळत नाही. आणि सांगायचं म्हणजे ई व्ही एम मशीनच्या बद्दल की ई व्ही एम मशीन हा पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण देशात ई व्ही एम मशीनचा जिकडं तिकडं म्हणजे भ्रष्टाचार चालू आहे. त्या ई व्ही एम मशीनमुळं गोरगरीब तळागाळातल्या लोकांना न्याय मिळाला आणि त्यामुळं आमचं पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं असं म्हणणं आहे की ई व्ही एम मशीन हटलीच पाहिजे. ई व्ही एम मशीन हटल्यानंतर तळागाळातील गोरगरिबांना न्याय शंभर टक्के मिळेल असं आमचं पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं म्हणणं आहे.
सर्व विरोधी पक्ष नेते ईव्हीएमच्या विरोधात आहेत. तुम्हाला असं वाटतंय दोन हजार चोवीसच्या निवडणुका विदाऊट ईव्हीएम मशीन
हा, शंभर टक्के शंभर टक्के ई व्ही एम मशीन हटवल्याच गेली पाहिजे आणि निवडणुका दोन हजार चोवीसच्या ई व्ही एम मशीन जर हटवली तर शंभर टक्के सर्वच म्हणजे व्हॅलेट पेपर जर दिले तर सर्वांना न्याय.
आणि याबरोबर आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या ॲक्ट ट्वेंटी न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.